शिव जयंती भाषण 2025. 10 ओळींचे सुंदर व सोपे भाषण. लखलख चमचम तळपत होती शिवबाची तलवार. महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार श्री राजा शिवछत्रपती यांच्या चरणी मानाचा त्रिवार मुजरा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विशाल आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. जिजाऊंनी त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, अर्जुन आणि शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या.
लहान वयातच शिवबांनी आपल्या मावळ्यांसह रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान, शाहिस्ता खान, औरंगजेब अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1630 रोजी.